नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून उत्साहपूर्ण बातमी. अमरावतीत आंतरराष्ट्रीय युवा पंधरवाडा आणि ऑपरेशन स्वाईप आउट अंतर्गत एच आय व्ही आणि अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी भव्य बाईक रॅली. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमरावतीत ऑपरेशन स्वाईप आउट अंतर्गत एच आय व्ही आणि अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी भव्य बाईक रॅली काढण्यात आली. अधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले आणि डी सी पी रमेश धुमाळ यांनी रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. इरविन रुग्णालयातून सुरुवात झालेली ही रॅली शहरातील विविध चौकामधून फिरत जिल्हा रुग्णालयात संपन्न झाली. युवकांनी फलक आणि घोषणाबाजी करत शहरभर जनजागृती केली. रॅलीत महाविद्यालयीन विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अमरावतीत युवकांनी ड्रग्ज फ्री इंडियासाठी एकजुटीने पाऊल उचलले. रॅलीचा उद्देश युवकांमध्ये एच आय व्ही आणि अंमली पदार्थाचा दुष्परिणाम बद्दल जागरूकता निर्माण करणं हा होता.
आंतरराष्ट्रीय युवा पंधरवाडा आणि ऑपरेशन स्वाईप आउट या अंतर्गत आज जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष सोबतच अमरावती शहर पोलीस आयुक्तालय आणि राष्ट्रीय सेवा योजना श्री संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने एका भव्य अशा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या बाईक रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सगळ्यांनीच उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. खरं म्हणजे अमरावतीमध्ये मागच्या काही दिवसापासून जे काही ड्रगच्या बाबतीमध्ये जो काही विषय चालू आहे, त्या विषयाच्या संदर्भात तरुणांमध्ये जनजागृती करणे, सोबतच एच आय व्हीबाबत जनजागृती करणे, या संदर्भात आजच्या या रॅलीचं आयोजन केलं गेलेलं होतं. या रॅलीला खरोखरच पोलीस विभागाचा सहयोग मोठ्या प्रमाणात होता, त्यासोबतच राष्ट्रीय सेवा योजनेचा आणि अर्थातच एच आय व्ही एड्समध्ये कार्यरत जेवढ्या काही जिल्ह्यामध्ये संस्था आहे त्या संस्थांच्या सोबतच वैद्यकीय क्षेत्रातील स्त्रीरोग तज्ज्ञ संघटना किंवा इतर संघटना, जायंट्स ग्रुप या सर्वांनी आजच्या या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहयोग घेतला.
या रॅलीचा सामाजिक प्रभाव काय असेल? पुढील जनजागृती उपक्रम काय असतील? अधिक अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.